नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्वाचा आणि गंभीर विषय मी आपल्यासमोर घेऊन आलो आणि तो म्हणजे असा की maharashtra मध्ये मातृभाषा ही मराठी आहे आणि मराठी ही राज्य सरकारनं या ठिकाणी सक्तीची केलेली आहे. मुख्यमंत्री udhav Thackeray असताना maharashtra मध्ये मराठी भाषा सक्तीनं शिकवल्या जावी आणि ती सक्तीची असावी हा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आला. परंतु सत्ता सत्तांतर झालं आणि भारतीय जनता पार्टीचे Devendra Fadnavis राज्याचे मुख्यमंत्री झाले. मुख्यमंत्री झाल्यानंतर आज Devendra Fadnavis यांच्या भारतीय जनता पार्टीनं आणि महायुतीच्या सरकारनं राज्यामध्ये पहिली ते पाचवी पर्यंत हिंदी शिकवण्याचा या ठिकाणी सक्तीचा करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी चालवला आहे. आणि विशेष म्हणजे याला विरोध करण्यासाठी राज्य सरकारमधल्या अनेक जे काही लोकप्रतिनिधी असतील त्यांनी सुद्धा अंतर्गत विरोध या ठिकाणी केलेला आहे. परंतु खुलेआम महायुती सरकारच्या आणि स्वतःच्या सरकारच्या विरोधात बाहेर पडणं हे त्यांना शक्य नाही. अशा वेळी राज्यामध्ये कलावंत आहेत, खेळाडू आहेत, साहित्यिक आहेत, वेगवेगळ्या राजकारणातल्या पक्षामध्ये किंवा राजकीय पक्षांमध्ये वेगवेगळी मराठी माणसं आहेत, त्यांनी मोकळ्या मनानं विरोध करणं हे गरजेचं आहे. परंतु महायुती सरकार हे आपल्यावर काहीतरी कठोर कारवाई करेल किंवा वेगळ्या कारवाईमध्ये आपल्याला गुंतवेल ही भीती अनेकांच्या मनात आहे. म्हणून पाहिजे तितका विरोध मराठी माणसाने या ठिकाणी हिंदी सक्तीला अद्यापही केलेला दिसत नाहीये. परंतु याच वेळी दोन ठाकरे बंधू हिंदी सक्तीच्या विरोधात मैदानात उतरलेले आहेत, ते म्हणजे शिवसेना पक्षप्रमुख udhav Thackeray आणि maharashtra नवनिर्माण सेनेचे प्रमुख Raj Thackeray. या दोघांनीही maharashtra मध्ये पहिली ते पाचवी पर्यंत हिंदी सक्ती करायला विरोध दर्शवलाय आणि पहिली ते चौथी पर्यंत हिंदी ही असूच नये अशा पद्धतीचं सुद्धा या ठिकाणी काम भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे. मित्रांनो, राज्य सरकारनं ही भूमिका नेमकी का घेतली आहे? कारण अगोदरच पहिलीपासून विद्यार्थ्यांना अनेक विषय शिकायचे, स्वतःची मातृभाषा जी त्यांना बोलायची आहे ती त्यांना आता लिहायची आहे. लिहित असताना अ ब क असेल किंवा त्यातले काही अनुस्वार असतील, काही काना मात्रा असतील, हे छोट्या छोट्या मुलांना त्या ठिकाणी शिकायचे आणि हे शिकत असताना त्यांच्या मनावर अगोदरच ताण येतोय. अशा वेळी पुन्हा त्यांना हिंदी सक्तीची करायची आहे, हे नेमकं जी काही भूमिका आहे, हा जो रेटा आहे, हा राज्य सरकारनं का लावून धरलाय, हाच मुळात या ठिकाणी प्रश्न आहे. खरं म्हणजे maharashtra ची मातृभाषा मराठी आहे आणि इथं maharashtra मध्ये राहणाऱ्या प्रत्येकाला ही भाषा बोलता आलीच पाहिजे, ती समजलीच पाहिजे. हीच भूमिका हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी घेतली होती. मराठी माणसाचा आवाज आणि मराठी भाषा ही बुलंद झाली पाहिजे यासाठी शिवसेना पक्षाची स्थापना झाली आणि तो आजपर्यंत या पक्षाचे सगळे मंडळी ही मराठी आणि मराठी माणसासाठी या ठिकाणी काम करतायत. आता दुसरा भाग असा आहे की मनसे पक्षप्रमुख तर पक्ष स्थापनेपासूनच मराठीचा मुद्दा लावून धरलेला आहे, मराठी माणसाचा मुद्दा लावून धरलेला आहे आणि त्यांचा पक्ष सुद्धा अगदी त्याच पद्धतीनं maharashtra नवनिर्माण सेना याच पद्धतीनं नावानं तो काम करतोय. Raj Thackeray यांनी ज्यावेळेस बी भूमिका घेतली ती रोखठोक आणि सडेतोडपणे घेतली. भलेही त्यांनी अनेक पक्षाची राजकीय नेत्यांशी आपले मैत्रीचे संबंध टिकवले असतील, परंतु आपल्या पक्षाची ध्येय धोरणं आणि आपली भूमिका ते मात्र रोखठोकपणे या ठिकाणी व्यक्त करतायत. भलेही त्याचे परिणाम चांगले होत असतील किंवा वाईट होत असतील, पक्षाला भोगावे सुद्धा लागत असतील, परंतु Raj Thackeray यांनी कधीही आपलं जे काही बोलणं आहे ते सत्य बोलणं कधीही सोडलेलं नाही आणि त्यामुळे ते रोखठोक बोलतात. त्याचा परिणाम त्यांना अनेक वेळा भोगावा सुद्धा लागलेला आहे. परंतु आज मराठी माणसाच्या मनामध्ये Raj Thackeray यांनी जी भूमिका घेतली ती प्रत्येकाच्या मनामध्ये रुजली, प्रत्येकाला ती आवडली आहे. कारण हिंदी सक्ती करण्यामागे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे वेगळा गनिमी कावा आहे, वेगळं काहीतरी कूटनीती आहे. आणि ही कूटनीती एकच आहे की maharashtra च्या बाहेरून, मग गुजरात असेल, मध्य प्रदेश असेल, आंध्र प्रदेश असेल, बिहार असेल किंवा उत्तर प्रदेश असेल, या भागातून जी मंडळी या ठिकाणी आलेली आहे maharashtra मध्ये, त्यांना हिंदी बोलता यावी, हिंदीतून त्यांचे व्यवहार सगळे सुरळीत पाडता यावेत. आणि या ठिकाणी हिंदी जर एकदा सक्ती केली तर मग मात्र हिंदी बोलण्यापासून आणि परप्रांतीयांना maharashtra त येण्यापासून कुणीही रोखू शकत नाही. अशाच पद्धतीची खेळी या ठिकाणी महायुती सरकारच्या वतीने आणि विशेषतः भारतीय जनता पार्टीच्या वतीने खेळली जाते, हे सुद्धा या ठिकाणी लक्षात येत आहे. दुसरा भाग असा आहे की Mumbai महानगरपालिकेसोबतच राज्यातल्या वेगवेगळ्या महानगरपालिकांच्या सुद्धा या ठिकाणी निवडणुका होत आहेत. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला आता Mumbai मध्ये हिंदी विरुद्ध मराठी हा वाद निर्माण करायचा आहे आणि जो काही मराठेतर आहे म्हणजे हिंदी भाषिक मतदार आहे तो आपल्या भारतीय जनता पार्टीकडे खेचून घ्यायचा आहे आणि त्यासोबतच जे काही maharashtra तले मराठी नेते आहेत त्यांच्यासोबत जोडले गेलेला जो मराठी मतदार आहे तोही आपल्या सोबत घेऊन पुन्हा एकदा या ठिकाणी Mumbai मध्ये भारतीय जनता पार्टी एक हाती Mumbai महानगरपालिकेवर सत्ता कशी स्थापन करेल यासाठी हे सगळे प्रयत्न चाललेत. हे सगळ्या राजकीय वर्तुळातून या ठिकाणी चर्चा होते. मित्रांनो, आपण पाहिलं की लोकसभा निवडणुकीमध्ये या ठिकाणी धार्मिक वाद निर्माण करण्यात आला, हिंदू विरुद्ध मुस्लिम असाही वाद निर्माण करण्यात आला. त्याचा परिणाम भारतीय जनता पार्टीला भोगावा लागलेला आहे, कारण त्यांची पाहिजे तसे खासदार किंवा पाहिजे एक हुकमी सत्ता या देशामध्ये जे आणू इच्छित होते ती त्यांना आणता आलेली नाही आणि त्यांना शेवटी कुबड्या घ्याव्या लागलेल्या आहेत आणि देशामध्ये सरकार स्थापन केलेले आहे. हा मुद्दा बाजूला टाकल्यानंतर, कारण maharashtra मध्ये मराठा आरक्षणाचा जो मुद्दा या ठिकाणी सुरू होता, ओबीसी नेते त्यांना विरोध करत होते आणि त्यामुळे मराठा विरुद्ध ओबीसी हाही वाद निर्माण करण्याचा प्रयत्न विधानसभेला झाला आणि विधानसभेला भारतीय जनता पार्टीनं या ठिकाणी त्याचा फायदाही करून घेतला आणि राज्यातली सत्ता स्थापन केलेली आहे. आता राहिला प्रश्न Mumbai मध्ये किंवा ठाणेमध्ये महानगरपालिका ताब्यात घेण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी त्या ठिकाणी करते आणि या ठिकाणी हिंदी विरुद्ध मराठी हा जर वाद लावला तर हिंदी भाषिक जे आहेत ते भारतीय जनता पार्टीला आपल्या सोबत सगळेच्या सगळे सोबत करून घ्यायचे आणि त्यासोबत मराठी म्हणून घेणारे नेते सुद्धा आपल्या सोबत आले तर आपण सत्तेत येऊ हा भाग आहे. आणि हे सगळं चाहूल ही दोन्ही ठाकरे बंधूंनी ओळखलेली आहे आणि म्हणून udhav Thackeray असतील त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की हिंदी सक्तीला आमचा तीव्र विरोध आहे, तो होता आहे आणि या पुढच्या काळात सुद्धा राहील. हिंदी शिकवा, तो पर्याय असावा, परंतु ती सक्ती करण्याला आमचा विरोध आहे हेही त्यांनी ठामपणे सांगितलंय. आणि याला विरोध करण्यासाठी सगळ्या क्षेत्रातल्या लोकांनी पुढे यायला पाहिजे, सामोरे यायला पाहिजे आणि आपल्या भावना व्यक्त केल्या पाहिजेत असं सुद्धा udhav Thackeray यांनी सांगितलंय. यामध्ये कलावंत असतील, खेळाडू असतील, साहित्यिक असतील यांनी सुद्धा विरोध केला पाहिजे असं त्यांनी बोलून दाखवलंय. मात्र दुसऱ्या भागामध्ये जर आपण पाहिलं तर दोन्ही बंधूंनी एकाच दिवशी पत्रकार परिषद घेतलेला आहे आणि इथं मनसे प्रमुख Raj Thackeray यांनी आपली स्पष्ट भूमिका मांडलेली आहे. नुसती भूमिका मांडली नाही तर मराठी हाच विषय maharashtra मध्ये चालला पाहिजे आणि हिंदी सक्ती ही आम्ही खपवून घेणार नाही. हिंदी सक्तीला आणि पहिलीपासून पाचवीपर्यंत हिंदी मुलांना ऐच्छिक का असाना तो विषय आणण्याला मनसेचा तीव्र विरोध आहे आणि यासाठी जो जो मराठी भाषेसाठी आग्रही असेल किंवा मराठी माणसासाठी आग्रही असेल या प्रत्येकानं मोर्चामध्ये सहभागी होऊन आपली ताकद राज्य सरकारला दाखवावी ही भूमिका मनसे प्रमुख Raj Thackeray यांनी व्यक्त केली आणि येणाऱ्या 6 जुलैला गिरगाव चौपाटीपासून मोर्चा काढण्याचा निर्णय त्यांनी या ठिकाणी आज जाहीर केलेला आहे. सकाळी 10 वाजता हा मोर्चा निघणार आहे आणि या मोर्चामध्ये राज्यभरातल्या सगळ्या पक्षांच्या ज्यांना maharashtra आणि मराठीचं प्रेम आहे या सगळ्यांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं आणि हिंदी सक्तीला आपला विरोध दर्शवावा हे Raj Thackeray यांनी या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं. इथंच नाही थांबले ते, तर पुढेही त्यांनी सांगितलंय शिक्षण मंत्री जे आहेत दादा भुसे यांनी हा निर्णय या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तसं पाहिलं तर हिंदी सक्तीचा निर्णय घेण्यात आला होता, परंतु त्याला विरोध झाल्यानंतर त्याला स्थगिती देण्यात आली आणि तो विषय ऐच्छिक करण्यात आलेला आहे. याच वेळेस ज्यावेळेस Raj Thackeray यांनी ही भूमिका व्यक्त केली त्यावेळेस जे काही शिक्षण मंत्री आहेत दादा भुसे यांनी Raj Thackeray यांची भेट घेतली आणि आपली बाजू त्या ठिकाणी सरकारच्या वतीनं सांगण्याचाही प्रयत्न केला, परंतु Raj Thackeray यांना ती बाजू पटलेली नाही, ती बाजू त्यांनी पूर्ण फेटाळलेली आहे. आणि आम्ही मनसेच्या वतीनं सर्वपक्षीय हा 6 जुलैला Mumbai मध्ये गिरगाव चौपाटीवर आम्ही मोर्चा आयोजित करतोय आणि याला कुठल्याही पक्ष नसेल, हा पक्षविरहित असेल, सगळ्या पक्षांसाठी असेल. या मोर्चामध्ये कुठलाही झेंडा नसेल, मात्र मराठीचा अजेंडा असेल असं Raj Thackeray यांनी स्पष्टपणे सांगितलंय. एकीकडं शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी सांगितलंय की जरी हिंदी या ठिकाणी सुरू झाली तरी आम्ही 10,000 शिक्षकांची भरती करतोय. हाच मुद्दा धरून Raj Thackeray यांनी स्पष्टपणे सांगितलं की 10,000 शिक्षक भरती तुम्ही करतायत, परंतु त्यांना पगार द्यायला राज्य सरकारकडे पैसा आहे का, हा प्रश्न मिश्किलपणे त्यांनी उपस्थित केलाय. आणि जर सरकारकडे पैसाच नसेल तर कर्मचाऱ्यांची नियुक्ती तुम्ही कशी कराल? आणि मराठी शाळामध्ये आज शिक्षक नाहीयेत, तुम्ही पुन्हा एकदा हिंदीसाठी या ठिकाणी आग्रह धरतायत, हा नेमका मुद्दा कशासाठी? कारण maharashtra मध्ये अनेक प्रश्न आहेत, पूल वाहून जात आहेत, राज्यामध्ये रस्ते अनेक त्या ठिकाणी रखडलेली कामं आहेत, शिक्षण क्षेत्रामध्ये अनेक कामं आहेत, हे सगळे कामं बाजूला सोडून नेमका तुम्ही हिंदीचा विषय या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न का करतायत, भाषेचा वाद लावण्याचा प्रयत्न का करतायत, असा प्रश्न Raj Thackeray यांनी उपस्थित केलाय. आणि यामागं एक मोठी शंका त्यांनी उपस्थित केली आहे. त्यांनी असं सांगितलंय की कुठली तरी मोठी गोष्ट आहे ती लपवण्यासाठी किंवा ती दाबण्यासाठी राज्य सरकार भाषेचा वाद या ठिकाणी निर्माण करू पाहतंय की काय, असा मला संशय येतोय, असं Raj Thackeray यांनी सांगितलंय. कारण मित्रांनो, आजपर्यंत आपण पाहतोय की राज्य सरकारच्या गळ्यामध्ये अनेक वेळा काही ना काही निर्णयाची हड्डी अडकलेली आहे. ज्यावेळेस तो निर्णय त्यांच्या अंगलट येतो किंवा अनेक मुद्दे चव्हाट्यावर येतात, ज्यावेळेस maharashtra तली जनता वेगवेगळे प्रश्न घेऊन रस्त्यावर उतरते आणि तो प्रश्न ज्यावेळेस गंभीर बनतो त्यावेळेस राज्य सरकारच्या वतीनं किंवा महायुती सरकारमधल्या या पक्षाच्या वतीनं वेगळेच मुद्दे हाताळले जात आहेत. जनतेला त्या मुद्द्यावर खेळवलं जातं आणि महत्वाचे गंभीर मुद्दे त्या ठिकाणी लपवले जातात, दाबले जातात. हा आपण गेल्या 5-7 वर्षापासून या सरकारचा आपण या ठिकाणी पाहत आहोत आणि भारतीय जनता पार्टी तर नेहमीच या गोष्टी करतंय हे आपण सातत्यानं पाहतो. हाच मुद्दा Raj Thackeray यांनी पकडलाय आणि त्यांनी भीती व्यक्त केली आहे की कुठली तरी मोठी घटना किंवा मोठी बाब दाबण्याचा प्रयत्न या महायुती सरकारला करायचा आहे की काय, आणि त्यामुळे हे भाषेचा वाद या ठिकाणी निर्माण केला जातोय असा मला संशय येतोय, असंही त्यांनी या ठिकाणी बोलून दाखवलंय. एवढंच नाही तर जे जे मराठीच्या मुद्द्यावरती माध्यमांच्या समोर बोलतात, भाषणं ठोकतात, ते सगळेच्या सगळे आता या मराठीच्या विषयावर, maharashtra च्या विषयावर आणि हिंदी सक्तीच्या विरोधात जो मोर्चा आपण आयोजित केलाय त्या मोर्चामध्ये सहभागी होतात की नाही ते मला पाहायचंय, असंही Raj Thackeray यांनी अनेकांना सुनावलंय. कारण आपण पाहतोय की चित्रपट अभिनेते असतील, खेळाडू असतील, वेगवेगळे साहित्यिक असतील, हे मराठीच्या विषयावर अनेक ठिकाणी व्याख्यान देत आहेत, भाषणं करतायत, प्रतिक्रिया देत आहेत. मराठी किती चांगली आहे, मराठी सृष्टी कशी चांगली आहे, मराठी क्रीडापटू म्हणून मला अभिमान आहे वगैरे वगैरे सगळं बोलतात. परंतु आज या maharashtra मध्ये हिंदी सक्ती ज्यावेळेस करण्याची भाषा येते किंवा पहिली ते पाचवी पर्यंत हिंदी विद्यार्थ्यांना शिकवली जाईल अशा पद्धतीचा निर्णय सरकार घेतो, त्यावेळेस मात्र ही मंडळी सगळी मूग गिळून गप्प का बसते हा maharashtra विचारतोय. आणि हाच प्रश्न Raj Thackeray यांनी सुद्धा उपस्थित केलेला आहे. या प्रश्नावरती कलावंत असतील, साहित्यिक असतील, खेळाडू असतील किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, वेगवेगळ्या विभागामध्ये किंवा वेगवेगळ्या राजकीय पक्षामध्ये जे काही मंडळी काम करतात, जी मराठीसाठी आणि मराठी माणसासाठी या ठिकाणी काम करतायत, त्या सगळ्यांनी या मोर्चामध्ये आलं पाहिजे, आपल्या भावना व्यक्त केल्या पाहिजेत आणि हिंदी सक्तीला किंवा हिंदी भाषेला या ठिकाणी पहिलीपासून पाचवीपर्यंत लागू करायला विरोध दर्शवला पाहिजे, ही भूमिका Raj Thackeray यांनी स्पष्टपणे सांगितली आहे. एवढंच नाही तर यासाठी मी सगळ्या पक्षांच्या प्रमुखांना किंवा नेत्यांना बोलणार आहे, तेवढ्यांनाच बोलणार नाही तर शिवसेना पक्षप्रमुख udhav Thackeray यांच्याशी सुद्धा या विषयावर मी बोलेल, कारण ते सुद्धा सगळ्या पक्षांमध्ये त्यांचा पक्ष येतो असंही Raj Thackeray यांनी म्हटलेलं आहे. मित्रांनो, एकंदरीत जर परिस्थिती पाहिली तर maharashtra मध्ये केंद्र सरकारनं जे काही कोणतीही भाषा राज्यामध्ये लागू करायचं असेल तर ते राज्य सरकारनं निर्णय घ्यावा अशी भूमिका मांडलेली असताना कोणत्याही राज्यामध्ये त्या त्या भागातली भाषा सक्तीची आहे, इतर भाषेला सक्ती केलेली नाही, तरी सुद्धा maharashtra मध्ये मराठी माणूस म्हणून मुख्यमंत्री असलेले Devendra Fadnavis आणि त्यांचं सरकार हिंदी सक्ती का करू पाहत आहे, पहिलीपासून पाचवीपर्यंत हिंदी विद्यार्थ्यांना का देऊ पाहत आहे, हा गंभीर प्रश्न या ठिकाणी आहे. आणि या पाठीमागं खूप मोठं षडयंत्र, खूप मोठा कट आणि खूप मोठं राजकीय डाव असल्याचं सुद्धा या ठिकाणी स्पष्टपणे दिसतंय. आणि हाच डाव उधळून लावण्यासाठी दोन्ही ठाकरे बंधू मैदानात उतरलेत आणि Raj Thackeray यांनी तर आपले दंड थोपटलेत. 6 जुलैला मोर्चाचं आयोजन केलंय. या मोर्चामध्ये आता कोण कोण सहभागी होत आहेत हेही पाहण्यासारखं आहे. जर मराठी माणूस म्हणून maharashtra च्या हितासाठी जर या मोर्चामध्ये सहभागी झाला नाही तर निश्चितपणे तो maharashtra द्वेषी आणि मराठी द्वेषी असेल, तो उघडा पडेल, अशी परिस्थिती आज Raj Thackeray यांनी या ठिकाणी व्यक्त केली आहे. जी मंडळी मराठी माणसासाठी maharashtra त आम्ही एकत्र येऊ शकतो किंवा एकत्र आलं पाहिजे असं सांगतात, त्यांनी आता या मोर्चामध्ये सहभागी व्हायला हरकत नाही असं सुद्धा एकंदरीत या परिस्थितीतून दिसतंय. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, Raj Thackeray यांनी मराठीविषयी आणि हिंदी भाषेविषयी जी भूमिका घेतली ती योग्य आहे का? आणि 6 जुलैला जो मोर्चा आयोजित केलाय या मोर्चाला maharashtra मधून कोण कोण उपस्थित राहील आणि जो उपस्थित राहणार नाही त्याच्याविषयी maharashtra तल्या मराठी माणसाची काय भूमिका असेल, तुमची प्रतिक्रिया तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया अत्यंत अभ्यासू असते, ती संपूर्ण maharashtra तून असते, म्हणून आमच्यासाठी महत्त्वाची असते. मित्रांनो, पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.